दिलेल्या थोरांची समाधीस्थळे. 1. लखुजी जाधवराव, जिजाबाईचे वडील, सिंदखेडराजा. 2. मालोजीराजे, शिवरायांचे आजोबा, इंदापूर, जि. पुणे. 3. विठोजीराजे, शिवरायांचे चुलते, भातवडी. 4. शहाजीराजे होदिगेरे, ता. कनकगिरी, जि. दावणगेरे, कर्नाटक. 5. जिजाबाई पाचाड, रायगडाच्या पायथ्याला. 6. संभाजीराजे, शिवरायांचे थोरले बंधू, कनकगिरी, ता. गंगावटी, जि. कोप्पल. 7. छत्रपती शिवाजी महाराज रायगडावर. 8. सईबाई, शिवरायांच्या पत्नी, राजगड पायथा पाली. 9. पुतळाबाई व सोयराबाई, शिवरायांच्या पत्नी, रायगड. 10. छत्रपती संभाजी, शिवरायांचे थोरले पुत्र, वढू कोरेगाव. 11. सखुबाई, शिवरायांच्या कन्या, माळशिरस, जि. सोलापूर. 12. सूर्यराव काकडे, शिवरायांचे जवळचे मित्र, साल्हेरच्या किल्ल्याजवळ. 13. रामचंद्रपंत अमात्य, अष्टप्रधान मंडळातील मंत्री, पन्हाळगडाच्या पायथ्याशी. 14. मकुबाई, शिवरायांच्या भावजयी, जिती, ता. करमाळा, जि. सोलापूर. 15. शिवरायांचे सेनापती नेताजी पालकर तामसा, ता. हदगाव, जि. नांदेड. 16. प्रतापराव गुजर नेसरी, ता. गडहिंग्लज, जि. कोल्हापूर. 17. हंबीरराव मोहिते तळबीड, ता. कराड. 18. धनाजी जाधव वडगाव, कोल्हापूरजवळ. 19. रामाजी पांगेरा कन्हेरगड, ता. दिंडोरी, जि. नाशिक. 20. बाजी पासळकर आणि गोदाजी जगताप, सासवड, जि. पुणे. 21. तानाजी मालुसरे आणि शेलारमामा उमरठ. 22. रायबा पारगड. 23. बहिर्जी नाईक भूपाळगड मौजे बाणूर, ता. आटपाडी, जि. सांगली. 24. हिरोजी फर्जंद आणि शिवरायांचे सावत्रभाऊ परळी, रायगडाजवळ. 25. शिवा काशीद पन्हाळगड. 26. कान्होजी जेधे आणि जीवा महाकारी अंबवडे, ता. भोर, जि. पुणे. 27. मुरारबाजी देशपांडे पुरंदर. 28. संभाजी कावजी कोंडावळे, ता. मुळशी, जि. पुणे. 29. फिरंगोजी नरसाळा संग्रामदुर्ग. चाकण, पुणे. 30. सिदोजी निंबाळकर पट्टागड, संगमनेर. 31. बाजी प्रभू व फुलाजी प्रभू विशाळगड.